सुज्ञ आणि ब्राह्मणही असेच म्हणतात. काय म्हणतात असेच म्हणजे बौद्ध धर्माचा जो काही कर्म सिद्धांत आहे आणि ब्राह्मणी धर्माचा किंवा हिंदू धर्माचा कर्म सिद्धांत एकच आहे. मग असे ते का म्हणतात? त्यात त्यांचा हेतू काय असतो? असे का म्हणतात सुज्ञ ब्राह्मण हे असे का म्हणतात? तर त्यांचा हेतू अज्ञ बहुजन समाजाची, अज्ञ म्हणजे जे काही अज्ञानी आहे, जे आज स्वतःला हिंदू म्हणतो आहे, आज तो स्वतःला मी माझा धर्म हिंदू म्हणतो आहे, तो अज्ञानामुळे त्याला ते माहिती नाही. सुज्ञ ब्राह्मणाला माहिती असून ते का म्हणतात, त्याच्या मागचा हेतू काय आहे की हे जे अज्ञ बहुजन समाजातले जे लोक आहेत त्यांची बुद्धी पुरस्सर गैरसमजूत करणे हा आहे. म्हणजे त्यांच्या बुद्धीमध्ये हा जो